Nagpur जिल्ह्यातील मौदा येथे भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले. शंकरपटाचे प्रमुख पाहुणे म्हणून टेकचंद सावरकर, आमदार, कामठी मौदा विधानसभा क्षेत्र, भारतीताई सोमनाथे, नगराध्यक्ष, नगरपंचायत, शिवराजबाबा गुज्जर, राजाभाऊ तिडके, मोरेश्वर सोरते, ज्ञानेश्वर वानखेडे व असंख्य जोडी मालक, शेतकरी बंधू तसेच पटशौकीनांची उपस्थिती होती.
दोन्ही जोड्या जेव्हा पुढे येतील.
आणि एकोणीस जा जानेवारी आमदंगल हा जो उत्सव आहे हा शेकडो वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे आणि हा महाराष्ट्रातला ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी होतो. आज आपण पहा जे पटासाठी किती लोक आलेले आहेत, हजारो लोक या ठिकाणी पट पाहण्यासाठी येतात, आमदंगल पाहण्यासाठी सुद्धा येतात. त्यामुळे मी या पट आयोजन समितीचे अभिनंदन करतो आणि जे लोक या ठिकाणी आले त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी आमदार झाल्यामुळे या पटाच्या दानीसाठी आपण दोन कोटी रुपये दिलेले आहेत. उद्या त्या ठिकाणी आमदंगल होणार आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण सत्तर लाख रुपये देऊन आमदंगलाचा विस्तार करण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. या तालुक्यात जे जे ऐतिहासिक स्थळं असतील त्याला निधी देऊन इतिहास बनवण्याचं काम या विधानसभेमध्ये सुरू आहे. आणि मी आजच्या या प्रसंगी सर्व जनतेला आणि या आयोजन समितीला खूप खूप धन्यवाद देतो. या ठिकाणी सर्वांना धन्यवाद, सर्वांना नमस्कार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.